आपल्यामध्ये काही सवयी अशा असतात की ज्यामुळे आपण गरीब आणि लाचार होऊ शकतो. गरुड पुराणात असे म्हटले आहे की जर अशा सवयी लवकर सोडल्या नाहीत तर व्यक्तीला खूप अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तर त्या अशा कोणत्या सवयी आहेत त्याच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यापैकी पहिलीच गोष्ट म्हणजे लोभ. लोभ म्हणजेच कोणत्याही गोष्टीबद्दल जास्त हावरटपणा. गरुड पुराणात सांगितले आहे की लोभ फार वाईट आहे. लोभीपणा एखाद्या व्यक्तीचे जीवन उद्ध्वस्त करू शकतो. लोभ हा कोणत्याही व्यक्तीसाठी चांगला नसतो. लोभी व्यक्ती अधिकाच्या हव्यासापोटी वाईट कृत्य करण्यास मागेपुढे पाहत नाही, परंतु अशा लोकांचा कमावलेला पैसा फार काळ टिकत नाही. गरुड पुराणानुसार जो माणूस पैशाचा जितका लोभी असेल तितकी देवी लक्ष्मी त्याच्यापासून दूर राहते. म्हणून आयुष्यामध्ये कधीही जास्त हावहाव, जास्त लोभीपणा करू नये. दोन, अहंकार. एखाद्या गोष्टीबद्दल जास्त गर्व असणे. गरुड पुराणानुसार मनुष्याने आपल्या जीवनात कितीही प्रगती केली, कितीही यश मिळवले तरी त्याने कधीही अहंकारी गर्विष्ठपणा करू नये. अहंकार, गर्व माणसाची बुद्धी भ्रष्ट करतो आणि त्याला सर्व लोकांपासून दूर करतो. गरुड पुराणात म्हटले आहे की देवी लक्ष्मी देखील अशा लोकांसोबत राहत नाही आणि अशा लोकांच्या हातात आलेला पैसाही हळूहळू निघून जातो. म्हणून आपल्याजवळ जे काही आहे त्याचा गर्व, अहंकार कधीही करू नका. तिसरे म्हणजे शोषण. गरुड पुराण म्हणते की लोकांनी गरीब आणि दुर्बलांना मदत केली पाहिजे. जी व्यक्ती आपल्यापेक्षा गरीब किंवा कमकुवत लोकांचे शोषण करते ती व्यक्ती आयुष्यात कधीही सुखी होऊ शकत नाही. अशा लोकांचे शोषण करून जे पैसा कमवतात त्यांचा पैसा वाया जातो आणि हळूहळू त्यांची कमावलेली सर्व संपत्तीही नष्ट होते. म्हणून कोणाचेही शोषण करू नये. सर्वात महत्त्वाचे म्हणजे चार, अस्वच्छता. गरुड पुराणानुसार ज्या घरात अस्वच्छता असते त्या घरात देवी लक्ष्मी कधीच राहत नाही. माता लक्ष्मीला स्वच्छता आवडते. गरुड पुराणानुसार घाणेरडी कपडे वापरल्याने घरामध्ये गरिबी येते. म्हणूनच माणसाने आपले कपडे स्वच्छ ठेवले पाहिजेत. यासोबतच रोज आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावीत. पाच, पाय घासत चालणे. काही लोकांना चालताना पाय घासत किंवा ओढण्याची सवय असते, पण ही सवय तुम्हाला गरीब बनवू शकते. असे मानले जाते की अशा सवयीच्या माणसाच्या वैवाहिक जीवनावर वाईट परिणाम होतो. याशिवाय अशा लोकांना परस्पर वैमनस्यही सहन करावे लागते आणि अशा लोकांवर देवी लक्ष्मीचा कोप होतो. म्हणून मित्रमैत्रिणींनो, यापैकी एक जरी सवय तुमच्यात असेल तर लवकरात लवकर सोडण्याचा प्रयत्न करा.